डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर अभयला सांगितलं, आकृतीला मायग्रेन आहे, म्हणूनच जरा जास्त विचार केला की डोकं दुखायला लागतं आणि जेव्हा ती खूप जास्त विचार करू लागते तेव्हा वेदना असह्य होतात आणि ती बेशुद्ध पडते. हा ऐकून अभयला जोरदार धक्का बसला. डॉक्टर म्हणाले, मी औषधं देतो, वेळच्या वेळी घ्यायची आणि सर्वात महत्त्वाचं तिला आनंदी ठेवा, जास्त विचार करू देऊ नका. अभयने मान हलवली आणि आकृतीला घेऊन परत हवेलीवर आला. रात्र खूप झाली होती म्हणून अभय आकृतीला तिच्या खोलीकडे घेऊन गेला. आकृती शांतपणे अभयसोबत चालत होती. तेवढ्यात गौरीजी तिथे आल्या. तुम्हा दोघांना इतका उशीर का झाला? गौरीजींनी विचारलं. अभय चकित झाला. त्याने आकृतीकडे पाहिलं. ती गौरीजींकडे रिकाम्या नजरेने पाहत होती. अभय थोडा अडखडत म्हणाला, आई ते ते आम्ही फिरायला गेलो होतो. आकृती पहिल्यांदाच इथे आली आहे ना, म्हणून तिला थोडंसं बनारस दाखवायला नेलं होतं. अभयने घाईघाईत आईसमोर खोटं बोललं, कारण त्याची इच्छा नव्हती की आकृतीच्या तब्येतीबद्दल सगळ्यांना कळावं, नाहीतर सगळे टेन्शनमध्ये आले असते. गौरीजी म्हणाल्या, हो, रागिनी सुद्धा तेच म्हणत होती, पण बाळा आपण लग्नासाठी आलो आहोत, ते आधी अटेंड करा ना, फिरायला नंतर जाऊ. अभय म्हणाला, नाही आई, आता कुठेही जाणार नाही. गौरीजींनी एक नजर अभयकडे टाकली आणि मग आकृतीकडे पाहत म्हणाल्या, बेटा तू खूप थकलेली दिसतेस, जा जाऊन आराम कर. आकृती आपल्या खोलीत गेली. गौरीजी सुद्धा तिथून निघून गेल्या. अभयने आकृतीच्या खोलीचं दार हलकेच बंद केलं आणि तो स्वतः हवेलीच्या छतावर गेला. छतावर येताच अभयने मोबाईल काढून कुणाला तरी फोन केला. पहिल्याच रिंगला फोन उचलताच अभय म्हणाला, हा, काही पत्ता लागला का? समोरून आवाज आला, नाही सर, उद्या सकाळपर्यंत कदाचित कळेल. ठीक आहे म्हणत त्याने फोन कट केला आणि तिथेच छतावर झोपून गेला. आकृती आपल्या खोलीत बेडच्या कोपऱ्यात बसून राजची आठवण काढत होती. तिला आठवलं, राजने पत्रात लिहिलं होतं की तो नेहमी तिच्याच आसपास असेल. आकृतीने काहीतरी विचार केला आणि खिडकीजवळ जाऊन उभी राहिली. तिने खिडकीतून बाहेर डोकावून पाहिलं, पण रात्रीच्या अंधारात तिला कोणीच दिसलं नाही. ती परत बेडवर येऊन बसली आणि हळूच म्हणाली, तू म्हणालास ना की तू नेहमी माझ्या जवळ असशील, मग समोर का येत नाहीस? मला तुला पाहायचं आहे राज, प्लीज ये ना. आकृती बेडला टेकून बसली आणि छताकडे पाहत राहिली. आता राज काही देव नव्हता की आकृतीने हाक मारताच तो लगेच समोर येईल. तो सुद्धा एक माणूसच होता, त्यालाही एक हृदय होतं. कोणीच त्याला समजून घेतलं नाही. त्यालाही वाईट वाटलं असेल, त्यालाही वेदना झाल्या असतील, पण तरीही राजने वेदनेत सुद्धा आकृतीची साथ सोडली नाही. आता मात्र तो कधीच आकृतीसमोर येणार नव्हता, कारण तिनेच त्याला समोर येऊ नकोस असं सांगितलं होतं. आणि दुसरं म्हणजे आता आकृती राजची नव्हती, ती अभयची पत्नी झाली होती. अशा परिस्थितीत राज कसा तिच्या समोर येऊ शकला असता? तरी सुद्धा तो आपलं प्रेम पूर्ण करत होता, कारण काहींचं प्रेम असंच असतं, निस्वार्थ, शांत, दूर राहून निभावलेलं.
आज रागिणीच्या लग्नाचा शेवटचा दिवस होता. आज वरात येणार होती. संपूर्ण हवेली आज पुन्हा एकदा नवरीसारखी सजवली जात होती. दिवसभराची धावपळ, तयारी करता करता शेवटी रात्र झाली. वरात पोहोचली होती. फक्त हवेलीपर्यंत येण्यासाठी थोडाच वेळ बाकी होता. आकृतीने एकदा पुन्हा स्वतःला सावरलं आणि सगळ्यांसमोर आली. रागिणीला तयार केलं जात होतं आणि आकृती तिच्या जवळ होती. रागिणीच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल होती, जी आकृतीला तिच्या उदासीनतेपासून थोडी दूर नेत होती. खरं तर जे लोक कायम इतरांना आनंदी ठेवतात ते स्वतःचं दुःखी आयुष्य इतरांच्या आनंदातच हसत जगत असतात. आकृतीही तशीच होती. रा रागिणीला अगदी राजकन्येसारखं सजवलं गेलं होतं. आकृतीने आपल्या डोळ्यांच्या कडेला असलेलं काजळ हळूच बोटावर घेतलं आणि रागिणीच्या कानामागे लावलं. तेवढ्यात रागिणी आकृतीला घट्ट मिठी मारून हसली. काही वेळातच वरात आली आणि रागिणीला बाहेर नेण्यात आलं. आकृती मात्र तिथेच थांबली. तिला बाहेर जायचं नव्हतं. आता ती लोकांपासून दूर पळू लागली होती. म्हणूनच रागिणीने आग्रह करूनही आकृतीने खाली येण्यास नकार दिला. राजबद्दल विचार सुरू झाल्यापासून आकृती कुठेही जाणं टाळू लागली होती. गेल्या तीन चार दिवसात ती एकदाही हवेली बाहेर गेली नाही. रागिणी बाहेर आल्यानंतर तिनं अभयला आकृतीला खाली आणायला सांगितलं. रागिणीच्या सांगण्यावरून अभय तिला घ्यायला तिच्या खोलीत गेला. त्याने तिला खाली चालण्यास सांगितलं, पण आकृतीने नकार दिला. ती म्हणाली, मी लोकांपासून दूरच बरी आहे. खूप लोक पाहिले की मला भीती वाटते. अभय मात्र ऐकेना. शेवटी आकृती त्याच्यासोबत खाली आली. बाहेरचं गार्डन अशा पद्धतीने सजवलं होतं की पाहताच डोळ्यांना शांतता मिळत होती. जागोजागी मोठमोठे एल ई डी स्क्रीन लावले होते, कारण गार्डन फार मोठं होतं आणि लोकांची संख्याही कमी नव्हती. सगळे नवे कपडे घालून इकडे तिकडे फिरत होते. कोणी गप्पा मारत हसत होते तर कोणी खाण्याच्या स्टॉल जवळ उभे होते. अभय आकृतीला गर्दीत घेऊन आला. तेवढ्यात कोणीतरी त्याला हाक मारली. तो आकृतीला म्हणाला, मी थोड्याच वेळात येतो, आणि निघून गेला. आकृतीने मान हलवली आणि एका कोपऱ्यात ठेवलेल्या खुर्चीवर जाऊन बसली. अभय, गौरीजी, कैलासजी सगळेच लग्नाच्या गडबडीत व्यस्त होते, म्हणून आकृतीकडे कुणाचंच लक्ष नव्हतं. ती एकटीच बसली होती. रिकाम्या नजरेने ती लोकांकडे पाहत होती. पाहता पाहता तिची नजर एका एल ई डी स्क्रीनवर थांबली. तिला दिसलं त्या स्क्रीनवर राज कुणाशी तरी बोलत होता. क्षणात आकृतीच्या अंगातून काहीतरी सरकलं. ती घाईघाईने उभी राहिली आणि आजूबाजूला पाहू लागली, पण राज तिला कुठेच दिसला नाही. तिनं पुन्हा एल ई डी कडे पाहिलं. आता तिथे राज नव्हता. आकृती सगळीकडे पाहू लागली, पण त्या गर्दीत राज कुठेच दिसत नव्हता. पाहता पाहता ती मेन गेट पर्यंत पोहोचली आणि तिथेच तिला राज बाहेर जाताना दिसला.
इतक्या दिवसांनी राजला पाहताच तिचं हृदय पुन्हा जोरजोरात धडधडू लागलं. तिनं राजला हाक मारली, पण डीजेच्या मोठ्या आवाजात तिचा आवाज दबून गेला. ती वेगाने राजच्या मागे धावली, पण तोपर्यंत राज बाहेर निघून गेला होता. आकृतीही बाहेर आली, जिथे खूप सारे लोक उभे होते. ती वेड्यासारखी इकडे तिकडे पाहू लागली. एका बाजूला तिनं पाहिलं, एका रिकाम्या रस्त्यावरून राज तिला जाताना दिसला होता. आकृतीही त्या रिकाम्या रस्त्याकडे पुढे गेली, पण तोपर्यंत राज तिथून गायब झाला होता. तिनं दूरवर नजर टाकली, पण तिथे कोणीच नव्हतं. तेवढ्यात कोणीतरी मागून आकृतीच्या खांद्यावर हात ठेवला. आकृती दचकून मागे वळली तर तो अभय होता. तिने अभयकडे पाहिलं तेव्हा अभय म्हणाला, तू इथे काय करतेस? आत चल. आकृतीने त्या दिशेने बोट दाखवलं जिथे तिला राज जाताना दिसला होता. अभयने त्या दिशेला पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. अभय म्हणाला, तिथे तर कोणीच नाहीये. आकृतीने मान खाली घालत हळूच म्हटलं, तो तिथे मला राज दिसला. अभयने आकृतीचे दोन्ही खांदे पकडले आणि ठाम आवाजात म्हणाला, शुद्धीवर ये बॉस. मग थोडा कडक होत तो पुढे म्हणाला, राज राज राज, किती दिवस त्याच्या मागे धावणार आहेस? त्याला यायचं असतं तर तो स्वतःच आला असता. आता तो येणार नाही, चल आत. तो आकृतीला आत घेऊन आला आणि एका खुर्चीवर बसवत म्हणाला, मी तुझा नवरा आहे, तुला माझं ऐकावंच लागेल, समजलं का? आकृतीने रिकाम्या नजरेने अभयकडे पाहिलं. तो पूर्ण बदललेला वाटत होता. अभय रागात म्हणाला, असं बघायची गरज नाही, मी जेवण घेऊन येतो, तू इथे गप्प बसायचं. आता कुठल्याही राजच्या मागे जायचं नाही, अंडरस्टँड? आकृतीने मान खाली घातली. अभय निघून गेला. काही वेळानंतर तो जेवण घेऊन आला आणि आकृतीसोबतच स्वतःही जेवू लागला. नंतर अभयने आकृतीला रागिणीजवळ नेऊन बसवलं, जिथे फेरे सुरू होते. अभयच्या बदललेल्या वागणुकीमुळे आकृती घाबरली होती आणि शांतपणे तिथे बसून राहिली. रागिणीचं लग्न झालं आणि ती सासरी निघून गेली. रागिणीचं लग्न पार पडलं होतं, पण आकृतीचा संघर्ष मात्र अजूनही सुरूच होता. तिला काहीच कळत नव्हतं की तिच्या आयुष्यात नेमकं काय चाललं आहे. किती काळ ती अशीच जगणार आहे? कधीतरी तिला शांतता मिळेल का? रात्री राजचं दिसणं आणि त्यानंतर अभयचं उद्धट वागणं या सगळ्यांमुळे आकृती अधिकच अस्वस्थ झाली होती. पण ती तरी काय करणार? ती स्वतःच्याच विचारात अडकली होती. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी सगळे पाहुणे निघून गेले होते आणि संध्याकाळपर्यंत अभयनेही निघण्याचा प्लॅन केला होता. दुपारी तो आकृतीच्या खोलीत आला. त्याने पाहिलं, आकृती खिडकीजवळच्या खुर्चीवर बसून बाहेर पाहत होती. तिनं आपलं डोकं खुर्चीला टेकवलं होतं. अभय तिच्या शेजारच्या खुर्चीवर येऊन बसला. आकृती सरळ होऊन बसली, पण तिनं अभयकडे एकदाही पाहिलं नाही. अभयने आकृतीला पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर ना राग होता ना अहंकार. ती फारच निरागसपणे अभयला दुर्लक्ष करत होती. अभय तिच्याकडे पाहत म्हणाला, सॉरी बॉस, काल मी तुला थोडं ओरडलो, कारण काल खूप गर्दी होती आणि माझी इच्छा नव्हती की तू कुठेही इकडे तिकडे जावं आणि तुला काही त्रास व्हावा, म्हणूनच थोडं कडक बोललो.
आकृती बाहेरच पाहत म्हणाली, काही हरकत नाही अभयजी, मी तुमच्यावर नाराज नाही. अभय उभा राहत म्हणाला, बरं मला हे सांग, त्या दिवशी तू तिथे कशी पोहोचलीस? आकृतीला आठवलं, त्या दिवशी ती घाटाच्या पायऱ्यांवरच बेशुद्ध झाली होती आणि त्यानंतर ती एका खोलीत होती जिथे राजने तिच्यासाठी एक पत्र ठेवलं होतं. आकृतीला गप्प पाहून अभयने तिच्या खांद्यावर हात ठेवत विचारलं, कसला विचार करत आहेस बॉस? आकृती अभयकडे पाहत म्हणाली, मी बेशुद्ध झाले होते, मला माहित नाही मी तिथे कशी पोहोचली. अभय थोडा घाबरत म्हणाला, म्हणजे तुला हेही माहित नाही की तुला तिथे कोण घेऊन आलं? आकृती हळूच म्हणाली, राज. राजचं नाव ऐकताच अभय एकदम शांत झाला. आकृतीही गप्प राहिली. अभय उठून जायला लागला तेवढ्यात आकृती मागून म्हणाली, सॉरी, जर तुम्हाला राज आवडत नसेल तर मी त्याचं नाव पुन्हा कधीही घेणार नाही. अभय काहीच बोलला नाही. तो शांतपणे बाहेर निघून गेला. आकृती तिथेच उभी राहून अभयकडे पाहत राहिली. ती दोन्ही बाजूनी अडकलेली होती. हृदयात राज होता आणि आयुष्यात अभय. ना ती अभयची होऊ शकत होती ना राजची. काय करावं काय करू नये तिला काहीच कळत नव्हतं. इकडे अभय जेव्हा खाली आला तेवढ्यात त्याचा फोन वाजला. त्याने फोन उचलला तर समोरून आवाज आला, सर काम झालं आहे. अभयने काहीच न बोलता फोन खिशात ठेवला आणि परत आकृतीच्या खोलीत गेला. आकृती अजूनही तिथेच उभी होती. अभय तिचा हात धरत हसत म्हणाला, चल. आकृतीने अभयकडे पाहून विचारलं, कुठे? अभय म्हणाला, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. तो आकृतीचा हात धरून तिला बाहेर घेऊन आला आणि गाडीत बसायला सांगितलं. आकृती शांतपणे गाडीत बसली. अभय गाडी चालवू लागला. आकृतीने अभयकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. अभय समोर पाहत म्हणाला, असं पाहू नकोस बॉस, नाहीतर प्रेम होईल. थोड्या वेळाने अभयने त्याच घाटाजवळ जाऊन कार थांबवली आणि आकृतीला खाली उतरायला सांगितलं. तिने समोर पाहिलं तर राज तिथे उभा होता. त्याला पाहताच तिचे डोळे विस्फारले. अगदी तसंच राजचंही झालं होतं. पण राज आकृतीला पाहून अजिबात आनंदी वाटत नव्हता. तो तिला पाहत होता पण त्याच्या चेहऱ्यावर एकही भावना नव्हती. आकृतीने वळून अभयकडे पाहिलं. अभय गाडीला टेकून उभा होता. त्याने आकृतीला एक स्माईल दिली आणि पुढे जाण्याची खूण केली. आकृती अभयकडे पाहून पहिल्यांदाच हसली. किती दिवसानंतर त्या गोड हास्याचं दर्शन अभयला झालं होतं. आकृती हळूहळू राजकडे गेली, पण राजच्या चेहऱ्यावर एकही भाव नव्हता. त्याला पाहून असं वाटत होतं की एकटेपणानं त्याला पूर्णपणे शून्य केलं आहे. तिने धावत जाऊन राजला मिठी मारली, पण राज जसा उभा होता तसाच उभा राहिला. त्याने कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. थोड्या वेळाने राजनेच आकृतीला हळूच दूर केलं. आकृती थोडंसं हसत म्हणाली, I miss you Raj. ह्या ऐकताच राजने तिच्याकडून तोंड वळवलं, पण आकृती ती आकृतीच होती. ती पुन्हा राज समोर येऊन उभी राहिली.
राजने एक नजर आकृतीकडे पाहिलं आणि पुन्हा दुसरीकडे पाहू लागला. आकृती म्हणाली, काय झालं तुला, असं का वागतोयस? राज काहीच बोलला नाही. आकृती पुढे म्हणाली, मी तुझ्याशी बोलते राज. राज बाजूला सरकत म्हणाला, पण मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही. आकृतीने राजचा हात धरत म्हटलं, I love you, please मला सोडून जाऊ नकोस. राज शांतपणे म्हणाला, मी तुला कधी सोडलं नव्हतं आकू आणि कधी सोडणारही नाही, पण मी तुला माझ्याजवळ ठेवू शकत नाही. आकृती राज समोर उभी राहून म्हणाली, का? राजने अभयकडे पाहत उत्तर दिलं, त्या माणसाला पाहतेस ना, तोही तुझ्यावर तितकंच प्रेम करतो जितकं मी करतो. आकृतीने अभयकडे पाहिलं, तो फोनमध्ये गुंग होता. राज पुढे म्हणाला, माहितीये आकू, तुला माझ्याशी भेटता यावं म्हणून त्याने किती काही केलं आहे. रातोरात त्याने आपल्या माणसांना लावून माझा शोध घेतला, फक्त यासाठी की तुला मला भेटता यावं आणि तू खुश व्हावी. आकृती शांतपणे राजचं सगळं ऐकत होती. राज पुढे म्हणाला, आज जर मी तुला इथून माझ्यासोबत घेऊन गेलो तर त्याचं काय होईल? तुझ्या एका निर्णयानं त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे आणि मी हे पाहू शकत नाही की तो तुझ्यासाठी असह्य वेदना सहन करत राहावा. मला कोणाला दुःख देऊन तुला मिळवायचं नाही. माझी इच्छा नाही की माझ्यामुळे कोणीही दुःखी व्हावं. राज आकृतीला समजवण्याचा प्रयत्न करत होता. आकृती हळूहळू राजपासून दूर झाली. राज शेवटी म्हणाला, मला विसर आकृती आणि तुझ्या नव्या आयुष्याची सुरुवात कर. राजचे हे शब्द आकृतीला जबर धक्का देऊन गेले. ती काहीच बोलू शकली नाही. राज तिथून निघून गेला. अभयने राजला जाताना पाहिलं आणि तो धावत आकृतीकडे आला. त्याने काळजीने विचारलं, काय झालं बॉस? राज सर असं अचानक का निघून गेले? आकृती जमिनीकडे पाहत हळू आवाजात म्हणाली, सगळं संपलं. अभय काहीच बोलला नाही. त्याने आकृतीची राजशी भेट घडवून आणली होती, जेणेकरून दोघंही आपापले गिले शिकवे बोलून एकमेकांना समजून घेतील आणि पुन्हा आनंदाने आयुष्य जगतील. पण अभयला जे अपेक्षित होतं तसं काहीच घडलं नाही. राज आकृतीला सोडून निघून गेला होता. त्याला हे माहीत नव्हतं की राजने असं का केलं, पण त्याला अजूनही आकृतीची काळजी होती, जिने कित्येक वर्ष आनंदाकडे तोंडही फिरवलं नव्हतं. तो आकृतीजवळ आला. आकृती निर्विकारपणे म्हणाली, सगळं संपलं आहे अभयजी. मला एक आशा होती की आम्ही दोघं पुन्हा भेटू, पण आज ती आशाही तुटली. बोलता बोलता ती तिथेच पायऱ्यांवर बसली. अभय तिच्या जवळ आला. थोडं अंतर ठेवून खालच्या पायरीवर बसला आणि म्हणाला, राज सरांनी तुला काय सांगितलं? आकृती गंगेच्या पाण्याकडे पाहत म्हणाली, काहीच नाही. ती वेदनेत हसली. अभयने एक नजर तिच्याकडे टाकली आणि मग तोही गंगेच्या पाण्याकडे पाहू लागला. त्याच्या मनात विचार सुरू होते, राजने असं काही तर सांगितलं नाही ज्यामुळे आकृती इतकी दुखावली आहे आणि त्यामुळे कदाचित तिला अपराधी वाटत असेल.
अभय आता आकृतीला इतकं समजू लागला होता की तिच्या चेहऱ्यावरूनच तो सगळं ओळखू शकत होता. दोघंही बराच वेळ तिथे शांत बसून राहिले. हळूहळू पावसाच्या सरी सुरू झाल्या. अभयने तिला चलण्यास सांगितलं, पण आकृतीला कुठेही जाण्याची इच्छा नव्हती. तिला तर आयुष्यभर तिथेच बसून राहावंसं वाटत होतं. असं बऱ्याचदा होतं, आपण चुकलेलो नसतो, पण ज्याच्यावर आपण मनापासून प्रेम करतो तेच जेव्हा म्हणतात निर्णय तुझाच होता म्हणून तो तुलाच निभवावा लागेल, तेव्हा काहीच करण्याची इच्छा उरत नाही. आकृतीची ही अवस्था अगदी तशीच झाली होती. ती आपल्याच माणसांकडून इतकी हरली होती की आता कुठे जाण्याची हिंमतच उरली नव्हती. अभय तिला वारंवार हाक मारत होता, पण आकृती दगडासारखी तिथे स्थिर बसून होती. आज ती काहीच विचार करत नव्हती. तिचं मन पूर्णपणे रिकामं झालं होतं. अभयने तिच्या खांद्यावर हात ठेवून हळूच म्हटलं, चल घरी जाऊया. तिने रिकाम्या नजरेने अभयकडे पाहिलं. अभयने अगदी हलकेच तिच्या गालाला स्पर्श केला आणि म्हणाला, मी नेहमी तुझ्यासोबत आहे. आकृती तोंड वळवत म्हणाली, सोबत तर तोही आहे, पण या जगात असं कुणीच नाही का जो किमान मला समजून तरी घेईल? अभयकडे काहीच उत्तर नव्हतं. आकृती स्वतःच उठली आणि काहीही न बोलता पुढे निघून गेली. दुसऱ्या दिवशी अभयचं घर नेहमीसारखं शांत होतं, पण त्या शांततेतही एक अस्वस्थता मिसळलेली होती. आकृती आपल्या खोलीत ऑफिससाठी तयार होत होती. आरशात पाहताना ती खूप मजबूत दिसत होती, पण डोळ्यामधला थकवा फक्त तिलाच माहीत होता. स्वयंपाकघरात गौरीजी नोकरांसोबत कामात गुंतल्या होत्या. बाहेर हॉलमध्ये अभय आणि कैलासजी सोफ्यावर बसले होते. अभयच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. कैलासजींनी त्याच्याकडे लक्ष देत विचारलं, काय झालं बेटा, तू खूप चिंतेत दिसतोयस? अभयने काहीही लपवून न ठेवता उत्तर दिलं, बाबा, मी आकृतीबद्दल विचार करत होतो. कैलासजी थोडं गंभीर होत म्हणाले, आकृतीला काय झालंय? अभय हळू आवाजात म्हणाला, काल मी आकृतीला राजशी भेटवायला नेलं होतं. हे ऐकताच कैलासजी ताठ बसले. बरं मग? अभयने खोल श्वास घेतला. बाबा, आकृती आणि राज एकमेकांवर खूप प्रेम करतात. मला त्यांच्या आयुष्याची वाट लावायची नाही, पण राज काल आकृतीला सोडून निघून गेला. हे बोलताना अभयचा आवाज भरून आला होता. आणि आकृती, ती मला काहीच सांगत नाही की त्यांच्यात नेमकं काय झालं. कैलासजींनी दीर्घ श्वास घेतला, जणू काही जुना भार पुन्हा जिवंत झाला होता. मला माहीत आहे बेटा, काय झालंय ते. अभय आश्चर्याने वडिलांकडे पाहू लागला. तुम्हाला माहीत आहे? कैलासजी हळूच मान हलवत म्हणाले, राजने आकृतीला सोडलं कारण त्याला तुझं आयुष्य बिघडवायचं नव्हतं. अभयच्या डोळ्यात पाणी आलं. तुम्हाला माहीत आहे ना बाबा, मी कुणाच्या त्यागावर आनंदी राहू शकत नाही.
कैलासजींनी त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, मला माहीत आहे बेटा, आणि म्हणूनच मीच तुझं आकृतीशी लग्न लावून दिलं. अभय गप्प झाला. मग कैलासजींनी ती गोष्ट सांगितली जी आजवर कुणालाही माहीत नव्हती. ते पुढे म्हणाले, मला तेही माहीत आहे बेटा, जे अजून कुणालाच माहीत नाही. अभयने उत्सुकतेने विचारलं, काय बाबा? कैलासजी बोलणारच होते तेवढ्यात आकृती तिथे आली आणि म्हणाली, अभयजी चला, उशीर होत आहे. कैलासजी अभयकडे पाहून म्हणाले, जा बेटा, नंतर बोलू. अभयला जायचं नव्हतं, पण आकृती त्याची वाट पाहत होती आणि अभय तो तिला कधीच वाट पाहायला लावू शकत नव्हता. दोघंही ऑफिससाठी निघून गेले. खोलीत एकटे बसलेल्या कैलासजींनी कपाट उघडलं आणि एक जुना अल्बम बाहेर काढला. जुन्या आठवणी, ज्यात हसणंही होतं आणि असे गुपितही जे काळाच्या ओघात दडपले गेले होते. थोड्याच वेळात गौरीजीही खोलीत आल्या. दोघंही शांतपणे त्या जुन्या फोटोंकडे पाहत राहिले. एका फोटोवर कैलासजींचा हात थांबला आणि त्यांचे डोळे ओलावले. गौरीजींनी हळूच विचारलं, आजही आठवण येते हो ना? कैलासजी जड आवाजात म्हणाले, हो, आणि वाटतंय तीच गोष्ट पुन्हा एकदा स्वतःला रिपीट करत आहे. मित्रांनो, कैलासजींना एक अशी गोष्ट माहीत आहे ज्याने या कथेला एक वेगळंच वळण येणार आहे. ते तुम्हाला पुढच्या भागात समजेलच. आणि मी आधीही म्हटलं होतं, राजचे काही राज अजूनही माहीत होणं बाकी आहे. तर पाहूया पुढे काय होतंय ते. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.